नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर चला आज आपण असा छान असा प्रसादाचा रवा बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, तो रवा कसा बनवता ते तुम्हाला दाखवते आणि त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते दाखवणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्या दोन केळी घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आपण हे बघा ग्लासमध्ये दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे आपण बदाम घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण काजू आणि हे आपलं तूप घेतलेलं आहे. तर चला आता आपण रवा कसा बनवायचा बघूया. तर आता आपण सर्वात प्रथम कढई गॅसवर ठेवणार आहोत. ते बघा मैत्रिणी, आपण छान अशी कढई ठेवलेली आहे आता गॅसवर आणि त्याच्यामध्ये आता आपण तूप टाकणार आहोत. रवा भाजण्यासाठी छान असं हे तूप टाकणार आहे. प्रसादाचा रवा कसा बनवला जातो तो दाखवते मी तुम्हाला, साधा आणि सोपा. तर आता मैत्रिणींनो बघा, ह्या रव्या ह्या तुपामध्ये असा छान असा आता आपण हा आपला रवा भाजून घेणार आहोत. लालसर असा छान भाजून घ्यायचा, लय जाळायचा बी नाही आणि लय लाल बी नाही, लय हे नाही, मिडियम असा छान तुपामध्ये जास्त तूप टाकायचं थोडं आणि त्या तुपामध्ये असा मस्त असा खरपूस असा रवा भाजायचा. खरपूस रवा भाजल्याने चवदार असा आणि छान असं लागतो मग प्रसाद बी चांगला होतो आणि रवा बी मोकळा मोकळा होतो. तर आता आपण रवा भाजून घेऊया. आता हा लालसर असा म्हणजे चांगला खरपूस रवा झाला पाहिजे, नाही तर मग कच्चा राहिले ना तर मग तो फुगत नाही. खरपूस चांगला लालसर असा थोडासा लालसर असा भाजला ना तर मग तो खरपूस भा भाजतो आणि खायला बी टेस्टी लागतो आणि प्रसाद बी चांगला फुगतो बी. तर बघा ह्या पद्धतीने आपण रवा असा छान भाजून घ्यायचा. तर मैत्रिणी, आपला रवा हा छान असा आता हा भाजलेला आहे.
हे बघा, हे बघा लालसर असा छान भाजलेला आहे. जास्त भाजत बसलं तर तो जळून जाईल. तसं कमी गॅसवर कमी आचा कमी आचरणावर गॅसच्या त्याच्यावर हा रवा छान असा खरपूस भाजून घ्या. तर आपला रवा भाजायचा झालेला आहे मैत्रिणी, छान मस्त खरपूस. आता छान असा हा रवा आपण भाजून घेतला. चला आता आपण केळी केळी सोलून घेणार आहोत आणि काजू बदाम थोडे थोडेसे बारीक करणार आहोत. दूध आपलं तापलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणी, केळी आपण अशी बारीक चुरून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर आपण हे काजू फोडून घेतले आणि बदाम बी हे असे थोडे बारीक करून घेतलेले आहे. काजू बदाम हे बारीक केले. त्याच्यानंतर ही साखर घेतलेली आहे आपण गोड होण्यासाठी रवा, पण जास्त नाही कमी वाले, जास्त गोड बी नको. आणि हा रवा भाजून घेतलेला आहे. हे दूध आणि हे तूप. तर आता आपण मैत्रिणी कढाई ठेवली आणि त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आता छान असं आपण तूप टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी इलायची पावडर टाकणार आहोत. मैत्रिणी मैत्रिणी इलायची पावडर टाकल्यानंतर आपण थोडे काजू आणि बदाम असे त्याच्यात थोडे भाजून घेणार आहोत. लय नाही, असे थोडे लालसर. आता याची चांगली इलायची आणि काजू आणि बदाम टाकलेले आहे, इलायची पावडर टाकलेले आहे. आता याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ही साखर साखर टाकणार आहोत. तर आता बघा मस्त पैकी असं छान असं आपण पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर थोडं अर्ध दूध टाकणार आहोत. अर्ध पाणी आणि अर्ध दूध. आता परत थोडंसं टाकून आणि छान असं दूध आणि हे पाणी आणि साखर हे अशी छान असे उकळून घेणार आहोत. साधा सोपा आपला प्रसादाचा रवा एकदम साध्या पद्धतीचा मी बनवत आहे मैत्रिणींनो. ह्या पद्धतीचा तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा मैत्रिणींनो माझा.
आणि नंदिनी रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. आता याच्यामध्ये केळी बी टाकणार आहोत. ती केळी बी एकजीव झाली पाहिजे त्याच्यामध्ये, अशी चांगली असं चांगलं हलवून घ्यायचं. आणि याला आहे ना अशी चांगली उकळी येऊन द्यायची ह्या मिश्रणाला. साखर, केळी, परत दूध, पाणी आणि तूप आणि काजू बदाम यांना अशी, आणि इलायचीची पूड. कोणी आखी हिरवी इलायची टाकते ना तर त्याची पूड थोडीशी मी टाकली. तर ते चांगलं असं उकळून द्यायचं. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला रवा सोडायचा आहे. तर ह्या बघा मैत्रिणी, मी कसा प्रसादाचा रवा बनवला तुम्हाला सर्व दाखवला आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता याला छान अशी उकळी यायला तयार झाली सुरुवात. तर आपण याच्यावर झाकण बी ठेवणार आहोत. हे बघा किती छान अशी उकळी आलेली आहे. कारण साखर बी पगाळली पाहिजे आणि जास्त प्रमाणात साखर टाकायची, नॉर्मली कोणी गोड जास्त खात नाही. असं हलवत राहायचं म्हणजे साखर ही आपली पूर्ण अशी पगळून जाणार. आता हे बघा अशी चांगली छान अशी साखर आपली पगळलेली आहे. त्याला उकळी उकळी सुटलेली आहे दूध पाण्याला आणि याला. आता आपण त्याच्यामध्ये ना असा रवा सोडायचा आपला. आता हे रवा असा टाकून आणि असा हलवून घ्यायचा छान असा. हे बघा कसा गदा गदा रवा शिजतोय. आणि गॅस मंद असा करायचा आहे. ताटली ठेवून गॅस मंद करायचा आहे. हे बघा मैत्रिणी, आपण आता ताट ठेवलेला आहे आणि गॅस कमी केलाय. तर मंद गॅसवर तो असा मस्त असा फुलणार, म्हणजे कसा फुगून येणार. तर चला आता आपण ताट काढून बघूया. चला मैत्रिणी, आता आपण ताट काढून बघूया रवा. हे बघा किती छान असा. आता याला आपण पलटी मारणार आहे. ह्या रव्याला अशी पलटी मारायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला प कसा रवा बनवता हे दाखवला आहे. आता ह्या रव्याला आपण पलटी मारूया.
तर चला मैत्रिणी बघूया आपला रवा तयार झाला. आपण पलटी मारले मारली आहे, रवा तयार झाले काय. तर हे बघा किती छान असा प्रसादाचा रवा असा छान असा मोकळा मोकळा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही प्रसा प्रसादासाठी असा मोकळा मोकळा आणि छान असा रवा बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. कधी झटपट बी आपण सकाळी नाश्त्याला बी असा रवा बनवून खाऊ शकतो आणि डब्याला बी नेऊ शकतो. तर नाश्त्यासाठी बी बनवू शकतो आणि प्रसादासाठी बी बनवू शकतो. तर आज बघा मी प्रसादासाठी कसा रवा बनवलेला आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. एकदम मोकळा मोकळा आहे, हे बघा. तर असा छान असा रवा मी बनवला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आज बघा आता दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे मैत्रिणी, तर पूर्ण रेसिपी माझी बघत जा. ह्यो बघा मैत्रिणी, प्रसादासाठी आपला छान असा रवा तयार झालेला आहे, एकदम दाणेदार आणि एकदम मस्तपैकी छान. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, एकदम गारेदार आणि एकदम छान असा मस्त म्हणजे गरेदार रवा तयार झालेला आहे प्रसादाचा. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.